नमस्कार, आज आपण जी न्यूजच्या माध्यमातून Nandurga तालुका औसा येथील शेतकऱ्यांनी स्वतः खर्चातून बनवलेला रस्ता वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे हाल होत आहेत. आता आपण बघणार आहोत की रस्ता कशा प्रकारे वाहून गेला. आपण हे बघू शकता, स्वतः लोकांनी स्वखर्चातून मोरूम आणि दगड आणि नाल्या घालून रस्ता बनवलेला होता. हे पूर्णपणे अतिवृष्टीमध्ये वाहून गेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची मागणी सध्या होत आहे की संपूर्ण वाहून गेल्याने शेतकरी हतबल झाला असून आता खर्च करायची ताकद शेतकऱ्यामध्ये राहिली नाही. त्यामुळे शासनाने हा रस्ता बनवून देण्याची मागणी शेतकऱ्यांतून जोर धरत आहे. आपण हे बघू शकता शेतकऱ्यांची वाट, शेतात जाण्या येण्यासाठी शेतकऱ्यांना सध्या त्रास सहन करावा लागत आहे. हे बघू शकता, पूर्णपणे रस्ता फुटलेला आहे शेतकऱ्यांचा.